उन्हाळ्यात डिहायड्रेशनपासून वाचण्यासाठी करा हे सोपे उपाय. नमस्कार, Life Aviation या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. उन्हाळा संपत आला आहे, मात्र पावसाळा सुरू होईपर्यंत उन्हाच्या कहालीने जीव हैराण होणं स्वाभाविक आहे. उन्हाळ्यात वाढत्या उष्णतेमुळे अंगातून प्रचंड घाम निघू लागतो, ज्यामुळे शरीरातील पाण्याची पातळी कमी होते. शरीरातील पाण्याची पातळी कमी झाल्यामुळे डिहायड्रेशनचा त्रास होतो, कारण घामाद्वारे शरीरातील पाण्यासोबत आवश्यक क्षार आणि मिनरल्स देखील कमी होतात. डिहायड्रेशनमुळे उष्माघात अथवा स्ट्रोक येण्याची शक्यता असते. डिहायड्रेशनपासून बचाव करायचा असेल तर काही गोष्टींची काळजी घेणं गरजेचं आहे. डिहायड्रेशनचा त्रास कमी करण्यासाठी सोपे उपाय. भरपूर पाणी प्या. आपल्या शरीराला मुबलक पाण्याची गरज असते. उन्हाळ्यात घामाद्वारे शरीरातील पाणी, क्षार आणि मिनरल्स बाहेर निघून जातात, ज्यामुळे शरीरातील पाण्याची पातळी सतत कमी जास्त होत असते. शरीरातील पाण्याची पातळी नियंत्रित ठेवण्यासाठी दिवसभरात मुबलक पाणी पिणं आवश्यक आहे. एका संशोधनानुसार प्रत्येक व्यक्तीला दिवसभरात आठ ग्लास पाण्याची गरज असते. मात्र तुमचे वय, शरीराचा आकार, वजन, उंची आणि कामाचा प्रकार यावरून तुमच्या शरीराला लागणाऱ्या पाण्याचे प्रमाण ठरवावे लागते. धोका टाळण्यासाठी उन्हाळ्यात दर अर्धा तासाने एक ते दोन घोट पाणी प्या, ज्यामुळे तुमच्या शरीरातील पाण्याची पातळी नियंत्रित राहील. याचबरोबर घराबाहेर पडताना पाण्याची बाटली सोबत ठेवण्यास विसरू नका. तेलकट आणि मसालेदार पदार्थ खाणे टाळा. अति तेलकट मसालेदार पदार्थ पचनास जड असतात. या पदार्थांमुळे तुमच्या पचनसंस्थेवर ताण येतो, ज्यामुळे तुम्हाला पित्त आणि अपचनाचा त्रास होतो, ज्यामुळे तुमच्या शरीरातील तापमान बदलते, ज्यामुळे तुमचे शरीर डिहायड्रेट होते. अतिव्यायाम आणि मेहनतीची कामे करू नका. निरोगी जीवनशैलीसाठी व्यायाम आणि शारीरिक मेहनत गरजेची आहे. मात्र उन्हाळ्यात तुमच्या शरीरातून घाम बाहेर पडत असतो. त्यासोबत अतिव्यायाम आणि अतिमेहनतीची कामे केल्यास तुम्हाला डिहायड्रेशनला सामोरे जावं लागू शकतं. हा धोका टाळण्यासाठी सतत पाणी आणि पेय पिण्याची सवय लावा. आरामदायक कपडे घाला. उन्हाळ्यात नेहमी सैलसर आणि सुती कपडे वापरावेत, ज्यामुळे शरीराला पुरेशी हवा मिळू शकते. मात्र उन्हाळ्यात जर घट्ट आणि तंग कपडे घातले तर शरीरातील हवा खेळती राहत नाही, ज्यामुळे शरीराला थंडावा मिळत नाही आणि डिहायड्रेशन होऊ शकते. धूम्रपान आणि मद्यपान टाळा. मद्यपान आणि धूम्रपान केल्यामुळे शरीरातील पाण्याची पातळी कमी होते, कारण व्यसनांमुळे तुम्ही पुरेसे पाणी पित नाही, ज्यामुळे डिहायड्रेशन होऊ शकते.
डिहायड्रेशन आणि व्यसन यामुळे तुमच्या मूत्राशयावर ताण येऊ शकतो, ज्यामुळे किडनीचे विकार होण्याचा धोका वाढतो. यासाठी व्यसनांपासून दूर राहा. दुपारी घराबाहेर पडू नका. उन्हाळ्यात कडक उन्हात बाहेर पडल्यामुळे तुम्हाला डिहायड्रेशनचा त्रास होऊ शकतो, कारण सूर्याच्या प्रखरतेमुळे शरीरातील पाणी आणि आवश्यक क्षार नष्ट होतात. यासाठी अशावेळी घराबाहेर न पडणे हेच उत्तम. शिवाय जर काही कारणांसाठी दुपारी घराबाहेर जावं लागणार असेल तर छत्री, स्कार्फ, गॉगल आणि पाण्याची बाटली सोबत जरूर ठेवा. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारची नवनवीन आरोग्यविषयक माहिती ऐकण्यासाठी आमच्या Life Aviation या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.